नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही पुण्यात आहोत आणि पुण्यात आत्ता अतिशय एका मोठ्या सोहळ्याला आम्ही उपस्थित आहोत. दोन सिरियलचा आत्ता इथं महासंगम घडवलेला आहे झी मराठीवरच्या, आणि त्यातल्या पारू या मालिकेतल्या ज्या काही ती जी सिरियल गाजवत आहेत त्यातल्या अहिल्याची व्यक्तिरेखा साकारणाऱ्या माझ्याबरोबर आहेत. तुमचं Taranganमध्ये खूप खूप स्वागत. आणि गेले काही दिवस ही सिरियल रसिकांच्या पसंतीस उतरली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात सोहळा होतोय आणि आम्ही तो आज अनुभवतोय. हा तुमच्या कलाकारांबरोबर गप्पा मारतोय. काय सांगाल एकंदरीत, कारण ह्याचं चित्रीकरण बऱ्यापैकी झालंय आणि थोडं बाकी आहे. कसा होता तुमचा आजवरचा अनुभव?
खरंच लग्न असल्यावर कशी धावपळ आणि गडबड आणि सगळं चालू असतं, तसंच आमचं पण चालू आहे.
हां हां बर.
कारण ॲक्च्युलीच हे आम्हाला सगळं करायचं आहे आणि ते सगळं अनुभवायचं आहे.
हो, बरोबर.
फक्त ते सगळं खूप मोठ्या प्रमाणावर चालू असतं आणि सिरियलमध्ये सुद्धा ते खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
बर. हम्म.
म्हणजे आपण एवढा मोठा सोहळा कधी अटेंड केलेला, मी तरी केलेला <laughs> नाही आहे माझ्या आयुष्यात.
हम्म. बरोबर. हो, बर. हम्म.
पण ते किर्लोस्कर आणि जयंत हा जो आहे ह्यांच्या स्केलचं ते आहे, त्याच्यामुळे ते असं ग्रँड सध्या चालू आहे सगळं.
हम्म. बर बर बर. तुम्ही ग्रँड उल्लेख केला तो खरंच आहे, पण आपल्या वैयक्तिक आयुष्यात तुम्ही लग्न, साखरपुडे अटेंड केलेले असतील आणि आता हा प्रत्यक्ष तुम्ही त्यात इन्व्हॉल्व आहात, काय फरक जाणवतोय तुम्हाला?
फरक म्हणजे शूटिंग आणि खऱ्या आयुष्याचा फरक तर तो आहेच.
तो असणारच, पण एकंदरीतच ट्रॅडिशन इथं आणखी काही वेगळ्या पद्धतीने तुम्ही साजरं केलंय का? म्हणजे हळदीचा असेल कार्यक्रम किंवा आणखी काही?
नाही, तसं नाही, पण स्केल हाच फरक आहे.
हाच फरक आहे.
कारण आपण आपल्या आयुष्यात म्हणजे मी जे अटेंड केलेली लग्न किंवा कार्य आहेत ते आपण साधी छोटी किंवा हॉलमध्ये आपण करतो, किंवा मुंबईत असतील तर मुंबईतल्या हॉलमध्ये, पुण्यात असतील तर पुण्यातल्या एखाद्या हॉलमध्ये आपण करतो.
बर. हम्म. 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 बर. हम्म.
आपल्याला जेवढं वाटेल तेवढ्या स्केलचं करतो आपण, पण हे वेगळ्या स्केलचं आहे.
बर.
म्हणजे एवढं एक मोठं स्टेज असणं किंवा हळदीसाठी एवढं मोठा कार्यक्रम असणं, संगीतचा एक कार्यक्रम असणं, सो ही स्केलच वेगळी आहे.
हम्म. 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 हम्म.
किंवा सगळ्यांच्या अशा एक आलिशान कपडे आणि हे सगळं, ते सगळं मॅच करणं एकमेकांना.
बर. हम्म. हम्म. ओके.
सो हे आपण काय म्हणतात, हे ॲस्पिरेशनल आहे असं मला वाटतं, की आपल्याला हे सगळं करायचंय असं वाटतं बघून.
बर. ओके. हम्म.
आपण हे केलेलं नसतं कधी.
ओके.
<laughs>
आणि तुम्ही आता खूप सुंदर दिसतील.
हे केलंय शाल्मली टोळेनी आमचं सगळं डिझाईन, आणि ह्याचं अर्ध क्रेडिट मी मनस्वी सावंतला सुद्धा देईन, कारण ती जाऊन ह्या सगळ्या साड्या चूज करत असते.
बर. हां. बर. ओके. ओ. ओके.
म्हणजे ह्या कलानिधीच्या साड्या आहेत आमच्या सगळ्यांच्या.
बर. अरे वा. बर.
सो तिचा पण ह्याच्यात हातभार असतो.
ओके.
आणि म्हणजे माझी <coughs> ज्वेलरी असेल तर ती एक साधारण बघत असते की नाही नाही हे नाही चांगलं दिसेल, हे ती पर्सनली येऊन ह्या सगळ्याकडे लक्ष देत असते, त्याच्यामुळे तिलाही हे क्रेडिट जातं.
हम्म. हम्म. हां.
आणि शाल्मलीने हे सगळं डिझाईन केलंय, त्याच्यामुळे तिला तर पूर्ण क्रेडिट जातं.
बरोबर. आणि ह्या एपिसोडचं किंवा ह्या महासोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे दोन सिरियल मधले कलाकार एकत्र आलेत. नाहीतर तुमचं एक सिरियल म्हटलं की तो एक वेगळं कुटुंब असतं, इथं दोन कुटुंब आहेत.
करेक्ट.
कशी तुम्ही जेल झालायत गेल्या काही दिवसांमध्ये?
मस्त जेल झालोय आम्ही, कारण <coughs> एकतर मी ओळखतच होते, बऱ्याच लोकांना मी ओळखते, ह्याच्यातल्या काही लोकांना ओळखत नव्हते, पण आता ओळख झाली आणि त्यांच्याशी पण मैत्री झाली.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म.
सो आम्ही रोज आम्ही आमचेच शूटिंग करायचो साताऱ्यात, ते आता अजून वेगळ्या लोकांबरोबर, अजून जास्त लोकांबरोबर.
बर. बर. ओके.
सो मज्जा येते. आपण कसं गेट टुगेदरला भेटतो तसं साधारण आमचं सध्या गेट टुगेदर आहे, पण खूप काम आहे.
हम्म. आणि काम तर आहेच, पण इथला बाकी पाहुणचार खूप जबरदस्त आहे, जेवण अप्रतिम आहे. गेल्या काही दिवसातलं तुम्हाला आवडलेले पदार्थ कोणकोणते तिथले?
बापरे, मला आवडलेले पदार्थ कुठलं सांगू, मसुराची उसळ होती एक दिवस, ती अप्रतिम होती, त्यामुळे ती एन्जॉय केली खूप.
बर. ओके. हा. हा. हा.
आणि तसं फार नाही जेवायला होत, कारण दिवसभर खूप ऊन असतं, त्यामुळे असं होतं की नको जेवायला, त्रासच होईल आणि कामच नाही करता येणार.
हम्म. हम्म. हो, बरोबर. हा. हो हो हो.
पण खाण्यापेक्षा कामच जास्त आहे आमच्याकडे.
हो ना. पण म्हणजे लोकांना कसं होतं की लोकांना सगळे छान सेट, दागिने छान वाटतं, पण ही बाजू आहे ना ती, त्याच्याबद्दलही थोडंसं सांगा, ही माहिती नसती प्रेक्षकांना.
हो, प्रचंड थकवणारं असतं, कारण आपल्याला दिसताना तो एक एक शॉट दिसतो की हे एक झालं, काय म्हणतात ते, आपण जो सोहळा करतो म्हणजे आपण खरा लग्न सोहळा किंवा खरा काय हळद असेल, ती खरी हळद आम्हाला 12 तास करायला लागते, किंवा खरं लग्न आम्हाला ते 12 तास आम्ही खेचतो.
थकवणार आहे खूप. हम्म. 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 ओ. हम्म.
म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक डिटेल, तुम्हाला जे सगळं दिसतंय ते सगळे शॉट्स शूट करावे लागतात, त्याच्यामुळे ती तेवढी मेहनत असते आणि खूप थकवणारं असतं हे सगळं.
हम्म. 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 हम्म.
पण जर मज्जा येत असेल ते सगळं करताना तर थकव्याचं एवढं काही जाणवत नाही.
या हॉटेलवर गेल्यानंतर रात्री 2 मिनिटात झोप लागत असेल तुम्हाला.
2 मिनिटात, 2 मिनिटात अजिबात विचार करायलाही वेळ मिळत नाही की बस झालं आता झोपूया <laughs> एवढंच, कारण सकाळी उठून परत तेवढ्याच फ्रेशनेसनी काम करायचं असतं.
बरोबर असेल.
करेक्ट.
त्यांच्याबरोबरच काही इंटरॅक्शन झालं का?
हो,
हर्षदाताई आणि तुषारदादा.
तुषार दादा दोघंही सिनियर आहेत. मी त्यांना म्हणजे मी लहानपणापासून बघत आलेले आहे त्यांना, मला त्यांच्याबद्दल भयंकर रिस्पेक्ट वाटतो.
हम्म.
दोघांबरोबरही मी काम केलेलं नव्हतं ह्याच्या आधी, आणि ह्या सिरियल किंवा ह्या महासंगममुळे मला हा चान्स मिळाला आणि मस्त वाटतं.
हम्म.
बरंच काय काय शिकायला मिळतं, म्हणजे ते कसे वावरतात सेटवर किंवा एखाद्या सीनमध्ये काय करतात वगैरे हे बघायला मिळतं किंवा त्यांच्याबरोबर मी त्यांची कॉलेजची मैत्रीण असणं हे दाखवायचं आहे.
हम्म.
सो ते एक थोडीशी ती केमिस्ट्री दाखवायची आहे आपल्याला.
बर बर. ओके. बर.
त्याचं थोडंसं दडपण येतं, पण मला असं वाटतं ते पहिल्याच दिवशी संपलं दडपण, कारण आमचा पहिलाच सीन फारच मजेशीर होता माझा आणि हर्षदा ताईचा, की आम्ही एका खोलीत बसतो आणि जुन्या आठवणी काढतोय.
ओके. ओके. बर. हा.
त्याच्यामुळे आम्ही कॉलेजमध्ये गेल्यासारखंच होतं आणि फारच मज्जा आली. आणि
म्हणजे आज जाणवलं, आम्ही ज्यावेळी आमची गाडी आली या रिसॉर्टमध्ये त्यावेळी स्वागताला तुम्हीच होतात त्यावेळी, त्यामुळे ते लक्षात आलं तुमचं बॉन्डिंग आमच्या.
हो <laughs> हो, त्याच्यामुळे मज्जा येते काम करताना, हसत खेळत छान थकतो पण खूप हसत खेळत मजेत काम चाललंय आमचं.
अगदी प्रेक्षकांना काय आवाहन कराल शेवटी?
प्रेक्षकांना आव्हान एवढंच करीन जे मी सगळ्यांना सांगते की 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारी आमचा महासंगम आहे आणि आमचा महासोहळा आहे. त्याच्यामुळे हा अजिबात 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 मिस करू नका. आम्ही जितकी मज्जा करतोय तितकीच मज्जा तुम्हाला हे सगळं बघताना येणार आहे. आणि ह्याच्यातले मी आता सांगितले नाही आहे ट्विस्ट अँड टर्न्स, पण असणार आहेत नक्कीच.
हा.
सो तेही बघायला विसरू नका, त्याच्यातनं तुम्हाला पुढची गोष्टही कळणार आहे. त्याच्यामुळे आमचा महासंगम नक्की बघा संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून झी मराठीवर, आणि आमच्यावर असंच प्रेम करत राहा. Thank you so much.
या एपिसोडची एवढी चर्चा आहे तेव्हा मला वाटतं की लोक किंवा प्रेक्षक आपले ह्या बघणारच आहेत.
नक्कीच बघ. <laughs>
तर तुम्हाला या एपिसोडसाठी खूप खूप शुभेच्छा Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे. धन्यवाद.
Thank you, thank you so much.
Thank you so much. Thank you.